मी काही कामानिमित्ताने गावाला आलो आहे आणि आता मी कराडमध्ये आहे. मी आता चाललो आहे पाचगणीला, माझ्याबरोबर विजय आहे माझा मित्र. तर मला ना कराडमध्ये काही बारकी मुलं भेटली जी शाळेतून घरी चालली होती, पण त्यांना खूप प्रॉब्लेम होता. त्यांच्या चेहऱ्यावरती मी बघितलं, त्यांना भरपूर वेळ झाला गाडी भेटत नव्हती. आमच्याकडे एस टी भेटते पण ती खूप लेट असते. तर आम्ही आता आमच्या गाडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे आणि ही जी मुलं आहेत ना, हा जो आहे बारका मुलगा, मला काहीतरी बोलायचं आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बाळा बोल, तुला काय बोलायचं आहे ते.
आम्हाला घरी घ- शाळेतून घरी जायला आमच्याकडं एस टी नसती आणि ती एस टी ती पण खूप लेट येते आणि त्या एस टीत असणाऱ्या लोक कधी कधी थांबवत नाहीत आणि असले आमिर लोक असते तर मोठी गाडी घेऊन येतात, ती आम्हाला कधी कधी नेत नाहीत आणि असली गरीब दादा लोक आम्हाला नेतात हात केला तरी. आणि ह्या दादांसारखं तुम्ही बी आम्हाला मदत करत जावा. धन्यवाद.
तर मित्रांनो, मी पण तुम्हाला एक अपील करतो, जर तुम्ही कुठल्या रस्त्यावर जात असाल ना आणि तुम्हाला असे काही बारकी मुलं भेटलीत ना, तर त्यांना तुम्ही नक्कीच त्यांच्या घरापर्यंत तुम्ही त्यांना सोडत जा. आणि तुझं गाव कुठलं रे बाळा?
वाघाव.
वाघावचं आहे. रांजणे आणि बेलोशे या तीन चार गावातली ही मुलं आहेत. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला हेच दाखवायचं होतं. तर thank you so much मित्रांनो, हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करा.